आसमानी संकट म्हणावं की सुलतानी संकट म्हणावं इथपासून प्रश्न आहे. मी याला आसमानी संकट मानत नाही. स्वतंत्र होऊन सत्तर पंच्याहत्तर अठ्याहत्तर वर्ष आपल्याला लोटून गेले. एकोणऐंशी वा स्वतंत्र दिवस आपण साजरा करत आहोत. आपल्या भौगोलिक भागामध्ये मराठवाड्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये जर तीन चार वर्षामध्ये एकदा अतिवृष्टी होते, पूर सदृश परिस्थिती होते, हे माहीत असताना सुद्धा तुम्ही आसमानाने येणाऱ्या संकटाचा बंदोबस्त करू शकला नाही. तुम्ही आजपर्यंत याच्यावर सोल्युशन काढू शकला नाही. शंकरराव चव्हाणापासून आपण पाहतो की विष्णुपुरीचं प्रोजेक्ट पूर्णतः झालेलं नाही, लेंडी प्रकल्प सुरू झालं पण संपलेलं नाही. चिखलीकरापासून तुषार राठोडापर्यंत लोक निवडून येतात. हनुमंतराव पाटील बेटमोगरापासून शंकरनाथ धोंडगेपर्यंत सगळ्यांच्या निवडणुकीमध्ये लेंडी प्रोजेक्ट राहतो, तरी त्या लेंडी प्रोजेक्टाचा एका कडेला नेऊन निर्णय लावलेला नाहीये. मग अधिकाऱ्यांची चूक होती की प्रशासनाची होती की कोणाची चूक होती? पण लोकांनी शेकडो जनावर, मुके जनावर दगावलेले आहेत आणि डझनहून जास्त नांदेड जिल्ह्यामध्ये लोक हे मरण पावलेले आहेत. ज्या लोकांना जगण्याचं सन्मानानं जगण्याचा अधिकार संविधानानं दिलेला आहे, आज तुम्ही त्या लोकांना त्यांचा अधिकार देऊ शकत नाही. निसर्गाच्या आळमध्ये हत्या सरकार आणि शासन प्रशासन या लोकांची करत आहे. म्हणून या विरोधामध्ये आम्ही जिल्हा प्रशासनाला सूचित केलेलं आहे की याच्यावर ताबडतोब राज्य स्तरावरून आपण जे माहिती घ्यायची, आम्हाला याच्यावर राजकारण करायचं नाही, पण तळमळीनं बोलावं तर लागल, कोणाला तरी उठावं लागल. हे सगळे नेते बँकेच्या निवडणुकीमध्ये सगळे सोयरे म्हणून एका हारमध्ये येतात, एकमेकाच्या विरोधात राजकारण करतात आणि सत्तेसाठी अजून एका ताटामध्ये येतात, तेव्हा यांना लाजा वाटत नाही. आणि आता मग या मृत्यूची जबाबदारी घेताना का पुढे येत नाहीयेत? आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी लेंडी प्रकल्पावर आपल्या निवडणुका लढवलेल्या त्यांनी सामूहिकरित्या जबाबदारी घ्यायला का तयार नाहीयेत? आपल्या संपत्ती विकून ते त्यांना नुकसान भरपाई देणार आहेत का? त्या गोरगरीब लोकांचं जे नुकसान झालेलं आहे, जे जनावर दगावले, माणसं दगावले, ते कसं परत मिळवून देणार आहात तुम्ही? म्हणजे तुमच्या राजकारणाला काही थर, काही माणुसकीची काहीतरी किनार राहिलेली आहे की नाही राहिलेली आहे, हा संताप आज नांदेडकरांमध्ये राहिलेला आहे. यापोटी आम्ही कोणतं निवेदन न देता कलेक्टर साहेबांना सांगितलं की एक माणूस म्हणून, एक अधिकारी म्हणून आपण सध्या असं संकट पुन्हा येऊ नये यासाठी काय करू शकता तुम्ही, हे उसरून जाऊ द्या, नंतर आम्हालाही सांगा, आम्ही आमच्या परीनं आमच्या पद्धतीनं काय सोल्युशन देता येऊ शकतात याच्यावर लोकांच्या सूचना मागवा. पण हे अर्धवट प्रोजेक्ट एकदाच संपवा. नांदेड जिल्ह्यावर या पद्धतीचं संकट दुबार आलं नाही पाहिजे, या पद्धतीची मागणी तिथं आम्ही केलेली आहे. शहरामध्ये नदीच्या काठाला राजू श्रावस्ती नगर पासून खडकपुरा, दुलेशा रहमान, गाडीपुरापासून सगळ्या वस्त्यांमध्ये पाणी घुसतो. गेल्या वर्षी त्याच्या आधीच्या वर्षीचे पैसे अजून लोकांना भेटलेले नाही आहेत.
ते पैसे खात्यात येऊन सुद्धा ते वाटप होत नाहीत का? तर म्हणजे बोगस लाभार्थी यादीमध्ये आले. हे बोगस लाभार्थी आले कुठं? तुमच्या आजी माजी नगरसेवकांच्या बगल बच्चांचे नाव त्या बोगस यादीमध्ये आहेत. तुम्ही त्यांना बोलवून त्यांना तंबी द्या ना, पण त्यांच्या बगल बच्चांमुळे खऱ्या खुऱ्या पूरग्रस्तांचे पैसे अडवण्याचा काय अधिकार आहे? आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं की जे पैसे ज्या याद्या व्हायरल होत आहेत ते पैसे एका आठवड्याच्या आत त्या लोकांना द्या. आता नवीन पूर आलेला आहे, नवीन लोकांनी सामान जाळाजोळी करून पडून जाण्याची, शरण घेण्याची, नातेवाईकाकडे शरण घेण्यासाठी तयारी चालू केलेली आहे आणि गेल्या वर्षीचे पैसे अजून त्यांच्या खात्यात आलेले नाहीत. म्हणून या पद्धतीनं आम्ही कलेक्टर साहेबाला एका आठवड्याचा वेळ दिलेला आहे.
मुखेडमध्ये मोठ्या प्रमाणावर.
शहरातल्या पूरग्रस्तांचा आणि ग्रामीण भागातल्या परिस्थितीवर तोडगा काढण्याचं आवाहन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे.